आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सात दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघही म्हणजे उद्धवजी आणि राजी कुटुंबाला अतिशय दोघही तेवढेच प्रिय आहेत आणि आज दोघ भाऊ एकत्र येत आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघ एकत्र येत असतील मला असं वाटत हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंनी काही अशी त्यांनी कोणासोबत उठावं कोणासोबत बसावं कोणाच्या पद्धतीला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत काय करता असं दोघांच्याही असे दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्या चॅनलवर ऐकलेले नाही त्यांचे स्पोक्स पर्सन्स बोलतात त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटत ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमानी त्याचं स्वागत करा उद्धव ठाकरे म्हटलं असं किरकोळ पांढर नेते स्वागतच केलं पाहिजे मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत त्याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं पण ठाकरे एकत्र येत असतील तर तसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का याबद्दल तुम्हाला काय वाटतं पांडुरंगाची इच्छा बई तुम्ही म्हणतोय की मला फार आनंद झालेला आहे मात्र रिस्तेच राहणे म्हणतोय की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे तो अस्तित्वासाठी एकत्र येतो मी माझं बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी आणि मी अनेक वेळा म्हणलेले की रिश्ते जोडणे के लिए ताकद लगती आहे जोडणे के लिए नाही त्याच्यामुळे संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहते त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल असेल तर त्याचं मी स्वागतच स्वागत प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्ही कडून जर पहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टी मध्ये नेगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतून लोक करत असतात याचा अर्थ राज ठाकरे मवियासोबत असं घ्यायचं का अर्थात आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता मुंडे ट्रेन मध्ये कशाला बसलाय हा मोमेंट एन्जॉय करा दोघ एकत्र याचा पुढे पुढे बघू घाई काय दोन भाऊ येत आज ते करा त्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळू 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 नाही मराठी साठी बंधू एकत्र येतात एकत्र यायला काय नाही माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणं आहे पहिल्याच पहिलं ट्विट